नमस्कार, <clears throat> मी भालचंद्र केळुसकर बुवा मालवण बोलतोय. आपल्याला विनंती करतोय की अखिल भजन सांप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र याने दिनांक अठरा व एकोणीस जानेवारी रोजी दादर माटुंगा कल्चर सेंटर येथं सर्व भजनी क कलाकारांचं एक मोठं संमेलन घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्याचं आयोजन नियोजन सगळं पूर्ण झालेलं आहे. तेव्हा तुम्ही सर्व भजन रसिकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उभं रा यायचं आहे आणि या संमेलनात सहभाग घेऊन त्या संमेलनाचा आनंद घ्यायचा आहे. आपली एकजूट जी काय आहे भजनकारांची ती शासनापर्यंत दाखवायची आहे आणि आपलं त्यातून हित जे काय आहे ते करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. याच्यातलं डावं उजवं जर काय असेल ते बाजूला ठेवा आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. यात आपला, तुमचा, आमचा सगळ्यांचा फायदा आहे.